आपण ना आज मेथीचा ठेचा बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलंय. ही मेथी घेतली एक वाटी, ही लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, हे अर्ध लिंबू घेतले, हे शेंगदाणे घेतलेत एवढे, दोन चमचे तीळ घेतलेत आणि हे हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता हे साहित्य आपण भाजून घेऊ. आपण हे तीळ पण याच्यात घालायचे. हे छान तडतड वाजून भाजून घ्यायचे. शेंगदाणे पण याच्यात टाकायचे. लसूण घातला याच्यात. आता हे छान भाजून झाले. आता याच्यात चवीनुसार मीठ घालू. आता आपण हे <coughs> ठेचा आहे ना तांब्याने असा रगडून घ्यायचा, खूप चविष्ट लागतो. आता हा ठेचा, आता ही मेथी याच्यात कालून घेऊ आपण. हे असं खालवर करायचं, थोडा लिंबाचा रस पिळायचा आज आणि थोडंसं असं तेल घालायचं असं वरून. लय वेळ नाही परतायचा, फक्त तीन मिनिटं परतून घ्यायचं. हा ठेचा जर तुम्हाला आवडला ना तर नक्की करून बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप चविष्ट ठे ठेचा लागणार आहे. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. आपले.